मित्रांनो, मी सुरेश मोरे टेळकीकर बळीराजा यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून आज बावीस जुलै वार मंगळवार रोजी लोहा येथील बैल बाजारमध्ये आपणास घेऊन आलो आहे. दादा, काय किंमत ठेवली याची? सव्वा दोन लाख. दाताला कसे हात? दोन दातमध्ये हात बघून घ्या. सव्वा दोन लाख रुपये किंमत सांगायला. कामाला पक्के, उभं राहून कामाला चालणार म्हणाले. बघून घ्या. कोण्या गावचे होत? नागर जाम. बघून घ्या, नागर जामचा जोड आहे. माऱ्या बशा झुल्या घुऱ्या बारा बटा सगळी गॅरंटी. किमतीत काय होतील? काय होतील किमतीत कमी रमी? पाच दहा हजार रुपये. मोबाईल नंबर सांगा.
शहात्तर वीस अठ्याहत्तर पासष्ट
शहात्तर वीस अठ्याहत्तर पासष्ट बत्तीस. चॅनलच्या माध्यमातून गिरायकाला जमून देणार. हां, चालते, ठीक आहे. जोडी
जोडीचे पंच्याण्णव.
पंच्याण्णव हजार. कोण्या गावचे?
रामाच्या वाडीचे.
रामाच्या वाडीचे होत. कामाला झुपलेत काय?
हा, लावून देतो आम्ही, लावलेले आहेत.
दाताला हातात. किती किती महिन्याचे वासरात?
हजार एक ते चौदा महिन्याचं, एक एक दीड वर्ष झालं दिला का.
एक दीड वर्ष, एक चौदा महिने वयाच्या हात. मित्रांनो बघून घ्या, कामाला झोपलेत म्हणाले. किंमत काय म्हणले?
पंच्याण्णव.
बरं, जास्त व्हायलेत काय?
नाही, कमी जास्त करू ते आम्ही.
कमी रमी करून देणार.
हा,
बरं. सांगा मोबाईल नंबर.
एक नव्वद एकवीस
नव्वद एकवीस पंचावन्न एकावन्न चोवीस.
पंचावन्न एकावन्न चोवीस.
चॅनलच्या माध्यमातून गिरायकाला जमून देणार.
हा, कमी जास्त होतेच ना.
बर बर, कमी रमी करून देणार.
हा,
बघून घ्या मित्रांनो, पुणीचे जांभळ्या कलरमधील गोरे हात आवडत हात. कामाला झोपलेत काय? काय किंमत ठेवली?
लावल्या कोळप्याला पंच्याहत्तर.
कोळप्याला वखराला कापसात ते.
हां,
बर, अंडेला हात काय? बर, काय म्हणल्या किंमत?
पंच्याहत्तर.
पंच्याहत्तर. बर, बघून घ्या, पंच्याहत्तर हजार सांगाले. उंचीला समान हात दोन्ही गोरे. मोबाईल नंबर सांगा दादा. Mobile number.
नव्याण्णव बावीस पासष्ट चौऱ्याण्णव एक्क्याऐंशी एक्क्याऐंशी.
नव्याण्णव बावीस पासष्ट चौऱ्याण्णव एक्क्याऐंशी. जरा बुजारवान आहे का अलीकडे आता मचकाले तर. बर, काय होईल मामा किमतीत गिऱ्हाईकाल्या? कमी रमी होतील की नाही?
बघितलं मी तिकडे.
ठीक
पोलीसवाडी.
पोलीसवाडीच्या दाताला चार दात.
चार दादा.
काय किंमत ठेवली याची?
सव्वा लाख.
सव्वा लाख रुपये. एकल घास आहे.
एक लाख.
बा, दोन दात मध्ये म्हणल्या काय?
हा, चार वाला.
दोन दात, चार दात, चार दात.
चार दा चार.
बघून घ्या, सव्वा लाख रुपये सांगाले किमतीला.
एकदम गॅरंटी त्याला.
गॅरंटी माऱ्या बशा झुल्या घुऱ्या सगळी गॅरंटी, कामाची ते सगळे. चालते. मोबाईल नंबर सांग.
अठ्ठ्याण्णव बावीस पस्तीस चौसष्ट वीस.
अठ्ठ्याण्णव बावीस पस्तीस चौसष्ट वीस. हे तुमचाच आहे?
हा, हे आम याचेच आहे.
याचे काय सांगायला किंमत?
पंचावन्न.
साठ हजार रुपये. बरं बरं. हे लावला का कामाला? कशाला?
साप्तीवर लावून घ्या.
साप्तीवर लावून देणार कामाला. कशा कशाला?
कोळप्याला वकराला.
बर, ओके ओके. सांग मोबाईल नंबर.
पंच्याण्णव एकोणऐंशी एकसष्ट एक्क्याण्णव सव्वीस सव्वीस.
पंच्याण्णव एकोणऐंशी एकसष्ट एक्याण्णव सव्वीस. चॅनलच्या माध्यमातून गिरायकाला तर जमवून देणार की?
हो.
ठीक दादा. जोडी धनगर टाकळीच दावण आहे.
धनगर टाकळी.
किती आहेत जनावर? काय किंमत सांगितली याची?
याची एक एकतीस.
एकतीस. दाताला सहा दात, एक लाख तीस हजार सांगाले.
सहा सहा.
माऱ्या बशा झुल्या गुऱ्या बारा बटा सगळी गॅरंटी.
सगळे सगळी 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 गॅरंटी.
याची काय सांगितली?
त्याचे पासष्ट.
पासष्ट. एकल का आहे? बर, हे दाताला आलं.
सहा. आला.
या जोडीत काय सांगितली?
या जोडीची एकवीस.
एकवीस. बर, कामाची खात्री सगळी.
गॅरंटी.
बर, आणि हे तांबड्याचे?
तांबडे संग एकतीस.
एक एकतीस.
पंचवीस.
बर बर. हे दाताला कशा?
एक आठ ते चार.
अलीकडं हात हे चार दात. बर, कामाचे पक्के.
पक्के लावून देऊ.
बर, मोबाईल नंबर सांगा.
नव्वद एकोणपन्नास त्र्याऐंशी चाळीस एकोणसत्तर.
नव्वद एकोणपन्नास त्र्याऐंशी चाळीस एकोणसत्तर. कोण्या कोण्या बाजारमध्ये दावण राहते मग?
गंगाखेड, लवा, परभणी.
परभणी, लोहा आणि गंगाखेड. तुमच्याकडे वर्षात बारा महिने बैलाचाच व्यापार राहते, म्हशीमध्ये जायना तुम्ही.
बैला.
बर बर. एरवी तुम्हाला घ्याय कोणाला घ्यायचे असले तर कुठून घ्यावं तुमचं?
घरून बी घरून बी भेटतात बाजारात धनगर टाकळी.
म्हणजे घरून बी भेटते. कोणतं गाव? धनगर टाकळीला घरून बी जनावर मिळतात तुमच्या. चालते, ठीक आहे. पोलीसवाडीचे होतं. दाताला कशात?
चार चार.
दोन्ही बी. काय किंमत ठेवली?
सव्वा लाख.
बघून घ्या, लोहा बाजारमध्ये हरण्या कलरमध्ये जोड आहे मित्रांनो. सव्वा लाख रुपये किंमत सांगायला तर दाताला चार चार मध्ये. कामाला पक्के मामा?
आम्हाला पक्के लेकरांना बांधून सोडू द्या.
बर बर. माऱ्या बशा झुल्या गुऱ्या बारा बटा सगळी गॅरंटी. चालते चालते. सांगा मोबाईल नंबर तुमचा.
शहाण्णव त्र्याहत्तर चाळीस शहात्तर वीस.
शहाण्णव हां त्र्याहत्तर चाळीस शहात्तर वीस. चॅनलच्या माध्यमातून गिरायक आल्यास किमतीत जमवून देणार ना?
हो.
हा, बर. पाठीमागून बघून घ्या, समान उंचीमध्ये आहेत, हरण्या कलरमध्ये. पोलीसवाडीचा जोड आहे, रंगरूपाला सारखे हात आहे. कुठली आहे जोडी?
आंबे सांगे.
आंबे सांगितले. दाताला चार चार बघून घ्या.
चार चार.
कोणता कलर म्हणा आहे?
जांभळा पांढरा.
जांभळा बांडा कलर मध्ये चार दात मध्ये गोरे हात मित्रांनो, बघून घ्या. काय किंमत ठेवली?
एक साठ.
एक लाख साठ हजार सांगायचे.
हम्म.
बा, कामाचे पक्के?
पक्के कामाचे.
माऱ्या बशा झोल्या घोऱ्या सगळी गॅरंटी.
समती गॅरंटी.
काय होईल किमतीत कमी रमी होतील की?
कमी रमी होतो ते.
बघून घ्या, समान उंचीमध्ये जांभळ्या बांड्या कलर मध्ये जोड आहे. सांगा मोबाईल नंबर तुमचा.
आ त्र्याऐंशी एकोणतीस त्रेपन्न अठ्ठ्याण्णव सत्त्याण्णव.
त्र्याऐंशी एकोणतीस त्रेपन्न अठ्ठ्याण्णव सत्त्याण्णव.
चॅनलच्या माध्यमातून गिरायक आल्यास किमती जमून देणार की?
हो, देतो देतो.
हा बर, चालतं. बघून घ्या मित्रांनो, आवदतमध्ये कलरमध्ये गोरे हातात समान उंचीमध्ये. काय किंमत ठेवली मग?
एक पंचवीस ठेवली हो.
कोण्या गावचे होत?
ते हाडूळच्या वाडीच्या रामाच्या वरच्या.
हाडोळी, रामाच्या वाडीच्या हाडोळीच्या बाजूला.
हो.
एक लाख पंचवीस हजार किंमत सांगायला. दाताला
दाताला आदत आहे, दात लावले नाही अजून.
कामाला कोण्या कोण्या लावले?
सगळ्या कामाला तुमच्या गाडीला चालते, वखराला कशाला लावून घ्या. त्याच्या जीवा
गाडी वकर कशाला लावा? शेतकऱ्याचे व्यापाऱ्याचे?
शेतकऱ्याचे व्हायचं, त्याच्या जीवापुरतं काम फक्त बाया लेकरांना कोणी सांभाळ द्या, मारणारे देणारे नाही ते.
बर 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 माऱ्या बशा झुल्या घुऱ्या सगळी गॅरंटी.
नाही नाही, काय अडचण नाही. पैसे ठेवून तुमच्या घरून आणून देऊ, काय फुल गॅरंटी.
बर बर सगळी गॅरंटी. बर,
सर बाजूला
सांगा मोबाईल नंबर तुमचा.
तुमचा एक्क्याण्णव पंचेचाळीस सदोतीस बारा शेहेचाळीस.
एक्क्याण्णव पंचेचाळीस सदोतीस बारा शेहेचाळीस. चॅनलच्या माध्यमातून गिरायक आल्यास किमतीत कमी रमी होतील की?
हो हो
आ जमून देणार.
हो, जमून.
बर
कारभारी तुमच्या घरी येऊन पैसे देतो आम्ही.
बर
इथं लावून देता नाही, तुमच्या घरी चला, तुमच्या घरी चालले चांगले तर पैसे द्या, नाही आमचं भाडं करून वापस आणतो आम्ही.
बर बर बर
हा कडे सोड जमा. हा असंच घेऊन जाऊ. ठरवा, पाच रुपये बयान द्या, तुमच्या घरला जाऊ लावून व्यवस्थित चालले तरच पैसे द्या आम्हाला, नाही आमच्या बैल आम्ही परत आणतो, गॅरंटी शंभर टक्के.
गॅरंटीचे. ठीक आहे, ठीक आहे, सगळीच बर, सगळ्या गोष्टीची गॅरंटी द्यायला मित्रांनो, बघून घ्या.
झुले घुरे मार्के सब गोष्टीच खाते. हा काय बयाना द्यायचं द्या आणि बरं बैला आधी ठरवा. एक पंचवीस म्हणाला, एक पाच लाख गोरे मागितले.
बर,
हा आम्ही शेवट त्याला एक अकरा म्हणला.
चालते चालते, ठीक आहे.
हा
दादा जोडी हा लहान अर्धापूर, अर्धापूर तालुक्यातून आलेत.
लहान लहान
लहान लोणचे गोरे होतो बैल. दाताला चार दात गोरे हात मित्रांनो, बघून घ्या.
चार चार
कामाला पक्के, उभं राहून चालतात.
आम्हाला पक्के.
काय किंमत ठेवली?
एक पंचेचाळीस पंचेचाळीस
एक एक लाख पंचेचाळीस हजार रुपये सांगाले. समान उंचीमध्ये हात, रंगा भाशिंगाला उंचीला सारखे असलेले जो बैल हात मित्रांनो, बघून घ्या. चार दात मध्ये. भया माऱ्या बशा झुल्या घुऱ्या काय नाही, बारा बट्टा तुमचा. बर, मोबाईल नंबर सांगा.
चौऱ्याऐंशी एकोणसाठ नव्वद एक्क्याण्णव झिरो सात झिरो सात झिरो सात.
चौऱ्याऐंशी एकोणसाठ नव्वद एक्क्याण्णव तिरुसष्ट नव्वद एक्क्याण्णव झिरो सात. चॅनलच्या माध्यमातून गिरायक आल्यास जमून देणार. हां ठीक. पोलीसवाडीचा होय.
हो, आधार त्याचे पन्नास म्हणून.
दाताला आदत. काय किंमत ठेवली? पन्नास म्हणाल्या.
हो,
बरं बरं. व्यापारिक शेतकरी
घराव आहे.
घर आहे गोरं घराव तुम्ही घराव काय?
आम्ही काय बाहेर आहो का?
बर, पोलीसवाडी म्हणलं की व्यापार लाईन मोठी आहे तिथं.
घर घराव पाटील तसं कसं बोलायला?
कामाला झोपले का?
गाडीला कवा भाऊ धरला बघा सुरू आमच्या चॅनलला बरं बोलायला.
गाडीला धरले, कामाला कोण्याही झोपलं नाही.
हा कवा भाऊ धरलं बघा, पंधरा दिवसाला महिन्याला असं धरलंय.
बरं, लागवण करायला का? लागवण करायला नाही, लावलं नाही अजून.
नाही नाही.
बर, सांगा मोबाईल नंबर तुमचा.
एकोणनव्वद नव्याण्णव एक्क्याऐंशी अठ्ठावन्न चोवीस.
दुसऱ्या घरी एक आहे अजून.
बरं बरं, दो दोन जोडच आहे समजा.
हा,
बर.
ह्याच्या ह्याच्या बदला अजून उजवा आहे.
चॅनलच्या माध्यमातून गिरायकाला तर किमतीत जमून देसाल की? हा, कमी रमी होईल. बर. माऱ्या बशा झुल्या गुऱ्या काही नाही बाराबटा नाही. चालते ठीक. हरणा कलर मध्ये गोरा आहे.
ठोका ठोका.
सत्तावीस ला महागाले.
पक्का सत्तावीस ला. ठोका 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 ठोका. आता एक बार द्या. घ्या, जाऊ द्या, जाऊ द्या. दोनशे आगाव घ्या, जाऊ द्या, जाऊ द्या, दोनशे आगाव घ्या.
बत्तीसला नेता का उगा लय बरं माग आहे. बत्तीसला द्या.
हो, आता ठोका ठोका ठोका.
काय बघा तुम्ही बटा, काय बघा म्हणा तुम्हाला लावून देतो तुम्हाला आणि लावून देतो.
पक्का हो. वंडा वाय लावायचं हो इथं.
नाही, लावून देतो म्हणा तुम्हाला, लावून देतो.
हा, काही देऊ नका लावून. ठोका. मोठं काय आम्हाला ते तुमच्या इकडे असेल लावायचं, आमच्या इकडे लाईत नाही.
आता काय कोण मी काय जीवा परमाना कोणत्या रुपयाला आणले दादा, लावून देतो तुम्हाला, लावून देतो. हा, बत्तीस लाख. हा,
आणलं द्या नका देऊ.
हिशोबानं मागा, हिशोबानं मागा दादा. देतो. काय सकाळपासून गिरायक नाही म्हणून. बरं, एकतीस ला नेता, नेता का एकतीस ला? एकतीस ला नेता का दादा? एकतीस ला न्या म्हणा तुम्ही. आता तुम्ही शिजला, तुम्ही खा. हा,
नाही, बदल याच्यावर पुरत नाही आपल्याला बी. तिथं येऊन भाडं दोन हजार रुपये भाडं लागतंय.
कोण्या गावाला जाणार आहे?
हा, जवळा बाजारला, हिंगोली जिल्हा गोवा लागतंय हा, दोन हजार रुपये भाडं लागतंय.
मग हिंगोली बाजार मला चाळीस हजार किंमत सांगून आणि एकतीस ला न्या म्हणलो, एकतीस ला न्या म्हणलो, एकतीस ला, एकतीस ला न्या म्हणलो आणि काय चाळीस हजार किंमत सांगून.
तुम्हाला गोऱ्या केवढ्याला पडायला विचार करा ना आम्हाला बी. हा, एकतीस ला आम्हाला पुरलं पाहिजे ना.
हे आवडते का?
अठ्ठावीस ला दोन हजार रुपये भाडं तीस ला पुरतंय आम्हाला.
आता आणि बाजार साडे सत्तावीस पडाले इतके आमच्या पदरात
केवढ्याला पुरतंय?
दे रे बा, दे दे रे बा,
बाजारावर मागायले का नाही?
तीस हजारला गोरं पडाले आम्हाला. अठ्ठावीस ला तुम्ही दिलं तर
दे रे दा, दे रे दा, दे.
दहा बारा दिलो की नाही? दहा बारा दिलो का नाही?
अरे तू काय मंगळ बोलाला का तू यात पाशी ढोर ऐकत राहिला.
दादा, चाळीस हजार म्हणून तुम्हाला आणि तीस पैशाला नाही म्हणले काय बोला तुम्हाला? आज मना मला तुम्हाला देतो, लावून देतो तुम्हाला आणि
या हा कोणाला लावायचं हो तुम्ही लावून?
सांग मोबाईल नंबर सांग.
नाही गाय काढते दोन तीन दोन तीन.
मोबाईल नंबर सांग.
Double eight three zero eight double zero four eight
Double eight three zero eight double zero four eight four. चॅनलच्या माध्यमातून गिरायकाला ते कसं द्यायचे?
द्यायचं तीस हजाराला.
तीस हजाराला देऊन टाकायचं. चालते ठीक. दादा जोडी दहा नोरा दाताला चार.
ही धानोरा. दाताला चार चार.
काय किंमत ठेवली?
हे जे दोन वीस.
दोन लाख वीस हजार.
हा.
दाताला चार चार, दहा नऊ रुपये होय. बरं, कामाला पक्के?
हा, कामाला पके हो.
माऱ्या बशा झुल्या घुऱ्या सगळी गॅरंटी.
आलोच पाच मिनिटात. सांगा मोबाईल नंबर.
मोबाईल नंबर त्र्याण्णव सत्तर चोवीस नव्याण्णव सत्याहत्तर.
त्र्याण्णव सत्तर चोवीस नव्याण्णव सत्याहत्तर. एकच आहे जोडी?
हा, एकच आहे, एक आहे की आपली.
बर, ते
हा,
तुमच्याच नंबरवर द्यायचे ते.
दुसरा नंबर सांगू दादा की.
बर, हे एक जोड आहे. दाताला हे कसे आहात बघून घ्या. तांबड्या बांड्या कलर मध्ये आहात गवळ्या, तांबडे बांडे गवळे. मामा हे दाताला आलेत काय?
नाही, सहा सहा आहे तो.
सहा दात. काय किंमत ठेवली ह्याची?
याची पंच्याहत्तर हजार हो.
खाली पंच्याहत्तर.
होय हो.
अरे बा, <laughs> कोपन भावात. हा कामाला
बघा बरं, उबाट्या लावून घ्या, लेझर लावा, काय बी लावा.
बर बर. उबाट्या लावून घ्या म्हणा, रेजरला लावा, कशाला लावा. कवळे ह्यात जनावर बघून घ्या. कोणाला घ्यायचं असेल तर एकदम ए दिलं की तर करणार किमतीला की खरंच ती किंमत आहे.
नाही नाही, दिलं की काय जमल हो बाजारात इथं आपण.
बरं बरं बरं, चालते. विकतात मग तुमच्या चॅनलवरच. एवढी किंमत स्वस्त म्हणल्यावर कामाला उभं राहून मारणार गिरणार की काहीच नाही.
नाही नाही, उबाट्या लेझर उडते हो.
बर, रेजरला इळभर उभं राहून. सांगा मोबाईल नंबर तुमचा.
नंबर सांग बरं. एकोणनव्वद नव्याण्णव नव्वद पंचेचाळीस बावन्न.
एकोणनव्वद नव्याण्णव नव्वद पंचेचाळीस बावन्न. चॅनलच्या माध्यमातून गिरायक आल्यावर आता कमी करा म्हणायचं राहिलंच नाही, जमून देताल की?
तरी कमी करूत काय बी.
बर बर, चालते, ठीक आहे.
यायची पंच्याहत्तर.
पंच्याहत्तर. आज कोणी तुम्हाला हे केलं नाही, समजा येडा घातला नाही माणसाने फारले.
माणसानं येडे घालाले पण आपण येड्यामध्ये पडणार गेल्या.
काय किंमत?
हा हा पंच्याहत्तर.
काय म्हणल्या किंमत? पंच्याहत्तर. कामाला चाललेत काय?
कामाला चलत.
बर बर. आदतमध्ये हा कोणा कोणा कामाला लावले?
हा, हे कोळप्याला, गाडीला, हलक्या रानाला.
कोळप्याला गाडीला लावले, हलक्या कामाला लावले. बघून घ्या. दाताला अवदतमध्ये रंगारूपाला उंचीला सारखे असलेल्या गोऱ्या. दादा मोबाईल नंबर सांगा.
एक्क्याण्णव बारा झिरो नऊ झिरो एक सत्तावन्न.
एक्याण्णव बारा झिरो नऊ झिरो एक सत्तावन्न. हे नानग तुमचंच होय की?
हम्म हम्म
हा होय. याची काय ठेवल्या?
चाळीस.
चाळीस. देवणीमध्ये येते काय?
देवनी देवनी.
पण ह्याला धरले काय कामाला?
धरले.
बर. कशा कशाला झोपलं हे? कोळप्याला चलते काय?
गाडीला, कोळप्याला. हा,
गाडीला कोळप्याला धरले काय? बर बर. याला लागला नाही जोड, बघून घ्या.
जोड नाही लागायला हो, जोड लावायला तयार आहोत आम्ही. कोणापाशी असल्यावर आम्हाला फोन करावं ते ना.
चॅनलच्या माध्यमातून गिरायकाला किमतीत कमी रमी होतील की?
होतात होतात.
ठीक आहे.